नमस्कार, मी डॉक्टर SD Kawarkhe. आज आपण Migraine किंवा शिरशूल याविषयी थोडी माहिती जाणून घेणार आहोत. सध्याच्या काळात जर आपण मायग्रेनच्या वाढत्या पेशंटचा विचार जर केला तर त्यांना आराम किंवा त्याची सक्सेसफुल ट्रीटमेंट का होत नाही याचा विचार करणार आहोत. सध्या जवळपास सर्व रुग्ण ज्यावेळेस डोकेदुखी घेऊन आमच्याकडे येतात त्यावेळेस सर्वांची MRI report किंवा CT scan 90-95% रुग्णाचे नॉर्मल रिपोर्ट असतात, तरीही डोकेदुखी कमी होत नाही. कारण यामध्ये विचार करण्यासारखी एक गोष्ट असते की प्रत्येक रुग्णाला डोकेदुखीसोबत मळमळ किंवा चक्कर येणे किंवा उजेड सहन न होणे, आवाज सहन न होणे याचा लक्षणाचा जर विचार आपण केला तर आयुर्वेदामध्ये हे सर्व लक्षणे पित्त वाढल्यानंतर किंवा रसधातूची क्षय कमी झाल्यानंतर हे लक्षणे आढळतात. त्यामुळे मायग्रेनसारख्या बिमारीचा विचार करताना फक्त डोकेदुखीचाच विचार न करता आम्लपित्त, रसधातू, रक्तधातू, इतर धातूंचा विचार करून त्याची जर योग्य ती ट्रीटमेंट केली तर नक्कीच यामध्ये उपशय मिळतो. जसं आपण जर विचार केला तर एखादा समजा पोटातून कुणीतरी आपल्या डोक्याकडे दगड मारतोय तर आपण ते दगड फक्त शोधतोय डोक्यात, पण तो मारणारा जो व्यक्ती आहे तो पोटात आहे. त्यामुळे डोक्याचे कितीही रिपोर्ट केले आणि डोक्याची ट्रीटमेंट केली तर Migraine हा कमी होत नाही. पण आयुर्वेदानुसार जर त्याची योग्य ती ट्रीटमेंट तपासणी करून योग्य तो उपचार घेतला तर मायग्रेनसारख्या आणि शिरशूरसारख्या कितीही जुन्या बिमारीचा नक्कीच उपशय मिळून रुग्णांना समाधान मिळते.